मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहात? मस्त आहात का सगळेजण? आंघोळ झाली का नाही घामानं? वो मोहिनीला बूट आणला काल. मोनाला बघा बूट आणला. सगळेजण म्हणत होता मोनाला बूट आणला का, तर शाळेत जायला मोनाला बूट आणलेला आहे. अंकिताला आज गुरु फुटवेअर मध्ये बोलवलेलं आहे तिथं बूट घ्यायला. आणि आमची ताय आलेली आहे इकडं बघा, चप्पल घालून ताय पळत आहे आणि थोड्याच वेळात ताय रापणारे आपटत आहे आणि ताईचं सहर्ष स्वागत होत आहे.
अरे ते मोहनाचं पाय मोडले तर काय पडतात.
अरे असे हातपाय धुवून येण्यापेक्षा अरे घामानं हातपाय धुतलेलं कितीही चांगला आबासाहेब.
अरे आता व्यायाम करणार आहे फक्त या म्हातारे.
सगळ्या गावाच्या मागणं व्यायाम करणारा म्हणजे माझा सक्का भाऊ, माझा जीव, माझा जीव की प्राण म्हणजे आबा. चला की
या अश्विनी पडते ती पुन्हा आशिरेत लावायचे, आशिरेत लावायचे.
नको हाय, राहू दे, नको काढू दे.
ए घाल नको हा
घालू द्या की पळायला, घालू द्या की.
अरे बुटाने पडत नाही, चप्पल
बर बर घाल. तर मोनाला बघा बूट आणलेला आहे.
उद्या
हो ठीक आहे. कशा प्रकारे बूट आहे बघा मोनाचा बूट. हा घाल, बसते बस.
घालू दे.
अरे
अगं बुटामुळे घसरून पडत नाही, सँडल
अरे हा घालो घालो.
कसं आहे माप?
मध्ये पडते ती.
मामा माप कसं आहे?
माप अगं गावठी पूनम आणलाय म्हणल्याने विशेष टॉपचाच असणार ना. चला पूजा, अगं घाम निघला पाहिजे. तुझ्या अंगात मुलकाची चरबी वाढली नुसती. कंबरेला चरबी आहे, दंडात चरबी आहे, थोबाडाव चरबी आहे, टकुऱ्यात चरबी आहे, पायाव चरबी आहे, पायाच्या गोळ्याव चरबी आहे, लवणीत चरबी आहे, जिकडे बघाल तिकडे चरबीच वाढली आहे पूजा ताईला. अरे असा रगीलपणा अंगात पाहिजे ना, कट्टर धनगर कट्टर धनगर म्हटले पाहिजे त्याच्या आईला त्याच्या असं खटे खटा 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 छाती हाणून घेतलं तर काय झालं नाही पाहिजे, असं व्यायाम पाहिजे. ए चल, रगीलपणा अंगात कसला सुद्धा नाही.
तिचं पण ती पडायची
तुम्ही म्हणताल रगील म्हणजे शिवे का? शिवी नाही, रगील म्हणजे बोकडासारखे जात पाहिजे अशी.
बस की, घालू बघ की, घालून बघ की, चप्पल बसत नाही.
कान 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 पण अगं चला की पळा.
घालून बघ की, लूज पाहिजे पुन्हा.
तर पूजा ताईला चप्पल आणलेलं आहे. पूनमनं काल पार्टी दिली, तीन किलो मटणाची पार्टी विथ मोनाला बूट.
बसती का नाही ती?
पूजा ताईला चप्पल आणली.
बसते ग.
बसते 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 बस हा बसते बसते.
अगं तसं असते चप्पल माझी कशी
एक नंबर, हा एकच नंबर.
हे आता वापरून झाली एवढी ढिली.
जापू खुश आहे का नाही? हा चला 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 चला, असं टाइमपास करू नका. तर कसं वाटतंय आठ दिवसात व्यायाम करा घेतलं, कसं वाटतंय तुला?
भारी वाटत,
आळसात बोललो ना चापड हाणी. कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
हा आता कसा रगील जरा आवाज निघाला,
पाय दुखत्यात आहे जरा पण.
भारी वाटतंय. सुरुवातीला अशी काय म्हणली मग?
पाय दुखतात,
पाय दुखलं तरी चालेल, मोडला तरी चालेल, प्लॅस्टर करू आपण. चल पळायचं, चला.
पण पळायच लावायचा.
हा चला, काय होत नाही, चला. तर मित्रांनो आता आम्ही रनिंगला निघालेलो आहे बघा. धावतो समोरच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. असा शेवटपर्यंत वॉच करा आणि लाईक करा. माझा माझा हात सोड. हा चला पळा.
हात सोड. हा चला. हा त्याची ती पळते सरा. हा, पळ आणतो आणतो चल पळ. दमान पळायचं बाय. ए अंकिता चल पळ. हा आणतो दमान पळ, मी हात संग चल. हा चला. पूनम पूजा गेलेली आहे सुपर जबरदस्त.
पप्पा बेल काढली.
नाही तिची चप्पल निघते. हा चल चिखलात चिखलात जरा दमान चल. पाणी सोडले काल रस्त्यावर. गँग गेली बघा पुढं. हा चला चला चला, मला फास्ट पळायचं जरा. चला चिखलात जाऊ नको आणतो. हाय का चिखलात जाऊ नको म्हणलं का चप्पल ढिली झाली आणि तसली चप्पल घालती या. हा पळ चल. चिखलात जाऊ नको का, इकडून चल. हा घाल चप्पल चल, काढ चप्पल चल. हा चल पुढं पुढं चल चल लवकर. हा चल चल की राहा, येऊ नको तू, जा घरी, जाते घरी. इकडून ये मग, इकडून ये की अशी काय का तुझा मला लागली आहे. हा ये ये काय होत नाही, ये चल. तुझी चप्पल कुठे दुसरी?
चप्पल नाही, सँडल आहे.
हा चल चल पळ. ह्याला लय समजावं लागते. काढ चप्पल बाय, काढ बिगर चप्पलीची पळ. हा काढ चप्पल, हा काढ काढ चप्पल, चप्पल काढून पळ. हा चला. हा तुटले ना का चप्पल, तरी म्हणलं असं का होते, तुटले ना का चप्पल. चला आणू आज चप्पल नवीन आणू तुला. चला चला चल पळ. खडरोत ते दमान पळ. काय लागा तुमच्यामुळं माझा सुद्धा व्यायाम होत नाही लागा.
चला चला. आमच्या आज उगाच आमची आज उगाच लवकर उठली.
दमान चालू तिथं चप्पल नाही. आणतो तुला बोट आणाय चप्पल आणाय? हा बोट आणायचा? बरं चला आज बोट घेऊन ये तुला. छोटं आणायचं बरं बरं तुला घेऊन जातो आज. हा अंकिता पळगी तू, तू पळगी, तू पळगी, जा पळायचं. सोड तू तिला सोड. येतो आम्ही दोघं. चल चल मी पण व्हिडिओ झाला पळतो. चल निबार पळ. अंकिता चुकार पण करू नका बरं का. सूर्य उगवायला लागला बघ. आणो चप्पल तुझी तुटली. तुझी दुसरी चप्पल काय झाली बाई? तुटली. बर चल चल पुढं. दुसरी आणू काय? बर बोट पेन आणायचं काय? बर बर चल मग रस्त्याने चल, रस्त्याने दगडातून जाऊ नको. हां पायाला टोचते का? नाही टोचत.
इथं लागलं.
लागले वे? कधी लागले? आत्ता लागलं. बर चल.
मी म्हशीला भीती.
म्हशीला भीती वे? बर बर चला.
पप्पा, इथं पाणी आहे.
पाणी आहे पाणी. आणू चप्पल तुटली, आणू चप्पल घ्यायला लागते. शँडेल न पळा येत नाही तिला, बोट तर आणा, चप्पल तर आणा, पळतय ते. आणट्या जा पळतात आहेत ना, जा पळ त्यांना शिवभर फास्ट चल फास्ट.
पप्पा, मी पहिल्यांदा जिंकले.
शाबास शाबास.
मी दोन. मम्मी तिरंगा.
तिरंगा शाबास.
आणि बापू चौथी सामने आणि ताई पाचवा कोंबडा.
कोंबडा काय कोंबडा आहे का? कुकू कु कोंबडा. कोंबड्यानं बाग दिली का नाही पाटाची?
मी सहावा ससा.
सहावा ससा,
हा,
सातवा कोण आहे?
सातवा मासा अंटू. अंटू.
अंटू मासा. आणि आठवा
आठवा तुम्ही वान्य.
<laughs> कोणी नाव उभारली तशी शाळेत अशी म्हणते ती मग.
आणि पल्ली पल पल प्याडा दोन प्याडा.
आज गार कमी आहे ना.
चला जाग्या उड्या ना, चला जाग्या उड्या ना. एक बार दम होते तुमचा. तुम्ही व्यायाम करत नाही माझ्याबरोबर, तुमचा घामच निघाला झालाय.
अय बाप्पा, मी काढला होता ह्यो.
कशाचा घाम काढला का?
वली गार केस आहे बघा.
एकदा पाण्यात हात बुडवणार.
केस बली करून का कर असं बनील बलगार झालं पाहिजे नुसतं. हा चला हा ना, वेल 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 वेल. हा कशी आहे अकॅडमीचे काढू आपण पोलीस भरतीची इथं माळावर खोल्या बिल्या काढून.
पप्पा काम चांगलं करते ती बघा.
तुम्हाला कुत्र बी भ्यायचं आहे.
अग मला नाही असं शिक्षकच लाव एखादा यायला. महाराष्ट्रातल्या पोरांना फुकट शिक्षण देऊ इथं, फुकाट फुकाट
शिक्षण फुकाट, त्यांचं जेवण फुकाट, त्यांचं सगळं फुकाट द्यावं लागतं.
सगळं सगळं फुकाट. आपल्या दरवर्षी पन्नास पोरं फुकाट करायची. चला चला बघू बघू भविष्यातला प्रश्न. चला एक दोन वर्ष जरा परिस्थिती सुधारल्यानंतर चला
पप्पा, अय पप्पा, कोण चांगलं करते ते
बापूला भारी उड्या.
चल पाटणारी पुढचं बोलाय गुतू नकोस तो.
म्हणायचं.
पन्नास म्हणून सुरू हाणायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकोणपन्नास, अठ्ठेचाळीस, सत्तेचाळीस, शेहेचाळीस, पंचेचाळीस, चव्वेचाळीस, त्रेचाळीस, बेचाळीस, एक्केचाळीस, चाळीस, एकोणचाळीस, अडतीस, सदतीस, छत्तीस, पस्तीस, चौतीस, तेहतीस, बत्तीस, एकतीस, तीस, एकोणतीस, अठ्ठावीस, सत्तावीस, सव्वीस, पंचवीस, चोवीस, तेवीस, बावीस, एकवीस, वीस, एकोणीस, अठरा, सतरा, सोळा, पंधरा, चौदा, तेरा, बारा, अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. शाबास शाबास रे माझ्या वाघिणीनं, नाद करायचा नाही. चला, दम झाला का? आता हे करा, अशा लांबड्या उलट शंभर म्हणून तर चला.
नको आता.
हां, उलट फास्ट फास्ट म्हणतो, फास्ट. हां चला, असं दोन्ही हात. हां
म्हणा की, म्हणा की.
चला, शंभर, नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, सत्त्याण्णव, शहाण्णव, पंच्याण्णव, चौऱ्याण्णव, त्र्याण्णव, ब्याण्णव, एक्क्याण्णव, नव्वद, एकोणनव्वद, अठ्ठ्याऐंशी, सत्याऐंशी, शहाऐंशी, पंच्याऐंशी, चौऱ्याऐंशी, त्र्याऐंशी, ब्याऐंशी, एक्क्याऐंशी, एकोणऐंशी, अठ्ठ्याहत्तर, सत्याहत्तर, शहात्तर, पंच्याहत्तर, चौऱ्याहत्तर, त्र्याहत्तर, बहात्तर, एकाहत्तर, सत्तर, एकोणसत्तर, अडुसष्ट, सदुसष्ट, सहासष्ट, पासष्ट, चौसष्ट, त्रेसष्ट, बासष्ट, एकसष्ट, साठ, एकोणसाठ, अठ्ठावन्न, सत्तावन्न, छप्पन, पंचावन्न, चौपन्न, त्रेपन्न, बावन्न, एकावन्न, पन्नास, एकोणपन्नास, अठ्ठेचाळीस, सत्तेचाळीस, शेहेचाळीस, पंचेचाळीस, चव्वेचाळीस, त्रेचाळीस, बेचाळीस, एक्केचाळीस, चाळीस, एकोणचाळीस, अडतीस, सदतीस, छत्तीस, पस्तीस, चौतीस, तेहतीस, बत्तीस, एकतीस, तीस, एकोणतीस, अठ्ठावीस, सत्तावीस, सव्वीस, पंचवीस. <laughs> चला चला चला, चल घे. पंचवीस, चोवीस, चाल चाल चाल, चोवीस, तेवीस, बावीस, एकवीस, वीस, एकोणीस, अठरा, सतरा, सोळा, पंधरा, चौदा, तेरा, बारा, अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य.
पाय काय आटलं? पाय पूर्ण काय आटलं? सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
कोण थांबलं नाही, कोण थांबलं नाही.
शाबास शाबास, मस्त मस्त. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आमचा व्यायाम झालेला आहे. भेटू पुढच्या व्यायामात, म्हणजेच उद्या. तर आता मी रनिंग करत आहे, भेटू लवकरच. Bye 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 bye.